सध्या सोशल मीडियावर खूप सारे व्हिडिओ व्हायरल होतच असतात आणि प्राण्याने माणसांवर हल्ला केलेला व्हिडिओ सध्या जास्तच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये असेच काही आहे. विजापूर जिल्ह्यातील लोणी येथे एका शेतात असलेल्या कलप्पा कोट्याळ यांच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि यानंतर जंगलात पळून गेला. या घटनेची माहिती मिळताच तेथील लोकांनी व स्थानिक तरुणांनी तातडीने बिबट्याचा शोध सुरू केला. मन अकंगली येथील एका द्राक्ष बागात हा bibtya आढळून आला. गावकऱ्यांनी ही माहिती त्वरित विजापूर वन विभागाला कळवली. संतोष बजरंगी यांच्या नेतृत्वाखाली 20-25 जणांनी बिबट्याला पकडण्याचे धाडसी अभियान सुरू केले. या तरुणांनी बिबट्याला अडवण्यासाठी द्राक्षबागाच्या एका बाजूला मोठे जाळे लावले. गावातील तब्बल 200 ग्रामस्थांनी बागेभोवती वेढा घातला. bibtya जाळ्याजवळ पळत आला आणि त्यात अडकला. यावेळी तरुणांनी धाडस दाखवत काट्या आणि हाताच्या मदतीने त्याला जागेवरच रोखून धरले आणि त्याच्या पायाला दोरीने घट्ट बांधले. बिबट्याला पकडण्यासाठी जे काही धाडस केले यात 2 जण जखमी झाले आहेत. ही माहिती मिळताच विजापूर वन विभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि गावस्थांनी मिळून बिबट्याला उचलून वन विभागाच्या पिंजऱ्यात ठेवले. यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याला विजापूरला नेले. तुम्हाला याबद्दल काय वाटते हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक देखील करा. तर मिळूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.